अतिशय मला वाटतं अतिशय दुःखद घटना त्यांच्यासाठी आहे. वैयक्तिक तर माझे त्यांचे चांगले संबंध होते, पण पक्षासाठी सुद्धा खूप मोठी हानी त्यांच्या गेल्यामुळे या ठिकाणी झालेली आहे. मुख्यमंत्री गोव्याचे, देशाचे माजी संरक्षण मंत्री, पण तो एवढ्या मोठ्या पदावर राहून सुद्धा माणूस आता सामान्य कसा राहू शकतो हा सगळ्या देशाला प्रश्न होता, सर्वांनाच प्रश्न होता, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनाही प्रश्न होता की संरक्षण मंत्र्यासारखं खातं असताना सुद्धा एवढा प्रोटोकॉल असताना कुठेही प्रोटोकॉल घ्यायचा नाही, अतिशय साधी सरळ राणी ठेवायची, अतिशय सामान्यातला असामान्य असं हा नेतृत्व, असं कर्तृत्व, वागणं त्याचं त्यांच्या आचरणामध्ये त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून अतिशय मातीशी जोडलेला माणूस, ग्राउंडशी नातं असलेला, जमिनीशी नाळ असलेला माणूस असा
नक्कीच
आमच्यातला निघून गेलेला आहे. खरं म्हणजे खूप मोठं नुकसान आमचं भारतीय जनता पक्षाचं पर्रिकरांच्या जाण्यामुळे या ठिकाणी झालेलं आहे.
नक्कीच.
त्यांना विनम्र श्रद्धांजली मी या ठिकाणी अर्पण करतो.
गिरीश महाजन आपल्यासोबत होते, जलसंपदा मंत्री. एक चांगला माणूस आपण.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.